सगळ्यांना का ताकू सांगू. Thank you. ह्या आम्ही सिनेमाच्या गाण्याची वाट बघत होतो. खरं तर माझंच गाणं मी ज्या दिवशी शूटिंगला आलो होतो, खरं एका दिवसात आम्ही शूट केलेलं गाणं आहे. आणि त्या मुलीचं पण खरंच खूप, त्या मुलीने खूप म्हणजे काय म्हणतात, कमी वेळेत खूप चांगलं काम केले. तिला बऱ्याच गोष्टी सांगायला लागल्या, घाबरत होती बिचारी. मी म्हटलं आता हिला धरू का नको धरू, मलाच भीती वाटत होती, धरलं तर गेली तर आमचं शूटिंग राहायचं. कारण खूप काही म्हणजे त्याच्यात फार गोष्टी करण्यासारख्या होत्या जे खूप गाण्याला मजा आणू शकतात. पण फारच मी समजूतपणे किंवा समजूतदारपणे मी तिच्याशी हे केले. आणि सगळ्यात म्हणजे माझं काय, मी तर एखादा म्हणजे आम्ही कुठल्या हळदीत असाच नाचतो, काय फार विशेष केलेलं नाही, पण या माणसासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण हा आल्यानंतर म्हटलं हा का आलाय बिचारा, म्हणजे इतका छान दिसलेत ते आमचे प्रोड्युसर. तर आमची सगळीच मंडळी आहेत. अजून बाकीचा आम्ही सिनेमा पाहिले नाही, कारण आमचे एक एक दिवस शूट असल्यामुळे आम्ही वेगवेगळे वेगवेगळे सगळे भेटलो. जसं आता संजय खापरे सरांनी सांगितलं की त्याचं काही काम आहे माहीत नाही. जेव्हा आम्ही सगळे एकत्र बसून सिनेमा बघू तो अजून जास्त आम्हाला कळेल. तर मी सगळ्यांना एकच आवाहन करेन की हा जो सिनेमा येतोय, खरं तर हा सब्जेक्टच फार वेगळा आहे. व्हॅलेंटाईन डे जो आहे, तर या दिवशी सगळेच लोक आपापल्या बायकोला धरून बाकीच्या सगळ्या लोकांना व्हॅलेंटाईन करत असतात. तर मला असं वाटतं पहिलं बायकोला करा, मग करा बाकी असं. हां हां हां, लग्नाच्या आधी आई ज्या आल्या लग्न झालं ते मग नंतर होतच नाही. मी आजही करतो बायकोला. पहिला सकाळी निघताना होतो, काय बाबा कशी आहेस माय स्वीट बेबी, ती बोलते काय झालंय तुला, नाही नाही काय. तर व्हॅलेंटाईन हा सब्जेक्ट खूप चांगला आहे, मला खूप आवडला, म्हणून मी म्हटलं चला आपण करूया. फार कमी दिवस असले तरी याच्यात काम करणं फार गरजेचं आहे. आणि यांचा सब्जेक्ट म्हणजे मी आता सांगत नाही, खरं तर तुम्ही सगळ्यांनी 7 जूनला थिएटरमध्ये जाऊन बघायचं, कोणी मोबाईलवर बघायचं नाही, ज्याला कानभर फोन सगळ्यांचे. कारण एक माणूस बिचारा खूप मेहनत करून सगळं हे करत असतो, तर त्याचं काहीतरी आपल्याला आपण देणं आहोत, रिफंड आहे. म्हणजे एकदा बघा ना, काय फरक पडत नाही, आवडला नाही आवडला, इथे आला नाही आवडला, चल ते एकदा बघायला काय हरकत नाही. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की एकदा तुम्ही बघा. Thank you.